यू पी एस सीतर्फे घेतल्या जाणाऱ्या नागरी सेवा मुख्य परीक्षा दोन हजार चोवीस या परीक्षेचा निकाल जाहीर झालेला आहे. मुख्य परीक्षा उत्तीर्ण झालेल्या आणि मुलाखतीसाठी पात्र ठरलेल्या राज्यातील विद्यार्थ्यांसाठी चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून राज्य प्रशासकीय व्यवसाय शिक्षण संस्था, मुंबई येथे मुलाखत प्रशिक्षण सत्राचे आयोजन करण्यात आल्याची माहिती राज्य प्रशासकीय व्यवसाय शिक्षण संस्थेच्या संचालक डॉक्टर भावना पाटोळे यांनी दिली. या प्रशिक्षणाचा लाभ घेण्यासाठी राज्यातील विद्यार्थ्यांनी दिनांक तीस जानेवारी दोन हजार पंचवीस पूर्वी S I A C at एकोणीसशे पंधरा ॲट जीमेल डॉट कॉम या ईमेलवर अर्ज करावेत. मुलाखत प्रशिक्षण नोंदणीकरिता W W W S I A C dot O R G dot in या संकेतस्थळावरील सूचनांचे अवलोकन करावे. अधिक माहितीसाठी दूरध्वनी क्रमांक शून्य दोन दोन बावीस शून्य सात शून्य नऊ बेचाळीस येथे संपर्क साधावा, असे संचालक, राज्य प्रशासकीय व्यवसाय शिक्षण संस्था, मुंबई यांनी कळवले आहे.